जळगाव जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधवांना मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज आम्ही जळगावला जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिलं. आमचा निवेदनाचा विषय असा आहे, मागील काही दिवसापासून आमच्या हक्काचे केळी पीक विम्याचे पैसे असतील किंवा अतिवृष्टाने अतिवृष्टीने नुकसान झालेली जी भरपाई आहे त्याचे पैसे असतील, ते पैसे आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण सांगायचं एक दुःख म्हणजे खेद मला असा वाटतो की हे जे हक्काचे शेतकऱ्यांचे पैसे आहे ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये न राहता त्यांचे जे कर्ज खातं आहे त्या कर्ज खात्यामध्ये परस्पर वळवण्याचे प्रकार हे सुरू आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे, आपण या महाराष्ट्र राज्यातील सन्माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच या महाराष्ट्र राज्यातील महसूल मंत्री यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांकडनं कुठल्याही प्रकारचं कर्ज वसूल करणार नाही. मग माझा सवाल आहे या शासनाला, जर ह्या जिल्हा बँका असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील, सहकारी बँका असतील, हे जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो हक्काचा त्यांची रक्कम, नुकसानीची जी रक्कम जमा झालेली आहे ती रक्कम जर कर्जापोटी बँक परस्पर जमा करून घेत असेल तर मग मुख्यमंत्री महोदय आणि महसूल मंत्री महोदय तुमच्या आदेशाला केराची टोपली टाकण्याचं काम या जिल्हा बँक करत आहे. म्हणून तुमचं जिल्हा प्रशासनावर वचक नाही, जिल्हा बँका असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील त्यांच्यावर तुमचं वचक नाही. म्हणून या दोन दिवसामध्ये जे माझे शेतकरी बांधव आहेत त्या शेतकरी बांधवांची जी रक्कम कर्ज खात्यामध्ये वर्ग झाली असेल ती रक्कम जर दोन दिवसाच्या आत त्यांच्या खात्यामध्ये नाही आली तर या दोन दिवसात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जळगाव जिल्हा बंदची हाक पुकारण्यात येईल असं मला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.